मुलगी झाल्याच्या कारणातून विवाहितेला शारीरिक आणि मानसिक त्रास देऊन छळ करत आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पती, सासूसह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शीतल अनिकेत लेंडवे असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. सदर आत्महत्येची घटना ही दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या पूर्वी घडली. या प्रकरणी सूरज मधुकर सूर्यवंशी यांनी SANGLI संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पती अनिकेत अशोक लेंडवे वय वर्ष एक्केचाळीस, सासू अनिता अशोक लेंडवे आणि अशोक लेंडवे या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मृत शीतल हिचा विवाह SANGLI तील वारणाली परिसरात राहणाऱ्या अनिकेत लेंडवे याच्याशी झाला होता. फिर्यादी यांची बहीण शीतल लेंडवे यांना संशयित तिघेजण लग्नानंतर वेळोवेळी हे स्थळ आमच्या लायकीचं नाही म्हणून हिनवत होते. तुला मुलगी का झाली, आमचा वंश वाढणार नाही असं म्हणून वेळोवेळी सारखे टोमणे देऊन तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याने शीतल यांनी दिनांक एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या पूर्वी घरात कोणी नसल्याचं बघून आत्महत्या केल्याची फिर्याद सूरज सूर्यवंशी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून पती, सासू सासऱ्यांसह तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.